शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल धाराशीव इथं महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास पाटील यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. आपलं सरकार सत्तेवर आल्यास 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. निवडणुका आल्यामुळे महायुती खोटी आश्वासनं देत असल्याची टीका त्यांनी केली. ठाकरे यांनी बार्शी इथं देखील प्रचारसभा घेतली. यावेळी त्यांनी सोयाबीनच्या प्रश्नाला हात घातला.
मी मराठवाड्यात फिरलो, सगळा महाराष्ट्र एक दौरा झाला माझा. आता परत उद्या कोकणात जाणार, आणखीन इकडे तिकडे चालले. जेवढे दिवस मिळतात तेवढ्या माझ्या सभा आहेत, रोज 4-4 5-5 सभा आहेत. पण मराठवाड्यामध्ये तीच एक ओरड आहे, विदर्भामध्ये ओरड आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे. शेतकरी रडतोय, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याचा भाव पडतोय. मग करायचं काय? हे प्रश्न तुम्ही विचारू नये म्हणून मोदी आणि शहा मला प्रश्न विचारतात की काश्मीरमध्ये 370 कलम काढलं, त्याला ज्यांचा विरोध होता त्या काँग्रेस बरोबर तुम्ही कसे काय बसलात? काय संबंध काय? माझ्या सोयाबीनचा भाव त्यांच्यामुळे वाढलाय? वाढलाय का हो? या देशात कोणाची हुकुमशाही आम्ही खपून घेणारच नाही आणि हा शिवरायचा महाराष्ट्र तर अजिबात खपून घेणार नाही.